मॉर्निंग. आज मी बनवत आहे वांग्याचं भरीत. बघा, वांग्याला मी असं तेल लावून घेतलंय, धुवून घेतलं आधी तेल लावून घेतलं. आता गॅसवर ठेवायचं. मी तुम्हाला वांग्याचं भरीत दाखवणार आहे कसं बनवायचं माझ्या पद्धतीचं. बघा, आपले वांगे आता 5 गॅसवरती ठेवले शिजायला. आपलं वांग बघा चांगलं भाजून निघले, असं मस्तपैकी भाजून काढायचं. आता याची सालं काढायची आपण आणि आता करायला घ्यायचं. चला तर बघूया आपण. हे बघा, मी तव्यात कांदा टाकून घेतला आहे, 2 चमचा तेल आणि कांदा टाकून घेतलाय. आता आपला कांदा फ्राय होतोय. 1 चमचा मीठ घालायचा आपण. 1 चमचा मीठ घातला ना कांदा चांगला फ्राय होतो, पटकन फ्राय होतो, त्यामुळे 1 चमचा मीठ घालायचा. आता आपण आपला घरचा मसाला घालायचा, घरची चटणी घालायची. ते बघा, चटणी घातली, घरची चटणी घातली बघा. जरा हलवून घ्यायचं. आणि टमाटर, एक टमाटर टाकलाय मी मोठा बारीक करून फ्राय करून घ्यायचं चांगलं. टमाटर आपल्याला पूर्ण विरघळायला पाहिजे, वांग्याचं भरीत खूप चांगलं लागतं. बघा, आपला कांदा मस्त, टोमॅटो मस्त विरघळला आहे बारीक. आता आपण हे वांग्याचं भरीत बारीक करून घेतलं ना आणि थोडासा काळं राहिलं ना तर ह्यानी ना टेस्ट येते आपल्या वांग्याला. बघा, खूप छान ह्यानी टेस्ट येते छान. थोडं काळं राहिलं तरी चालतं, खूप चांगला टेस्ट येते ह्याच्यामुळे. आपलं वांग्याचं भरीत टाकून घेतलंय आणि थोडं काळं असलं तरी चालतं, कारण की ह्याच्यामुळे टेस्ट पण छान येते. आता आपण ना जरा 2 मिनिटं असं फ्राय करून घ्यायचं, मॅश करायचं जरा चांगलं. परतायचं तव्यामध्ये भरीत केलं ना खूप भारी लागतं खायला. तुम्हाला हळद असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकत. आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. मी गॅस बंद करते. तर आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालूया आणि थोडं हलवून घेऊया.
हे बघा, आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि करून बघा.